ऑगस्ट रोजी कलकत्ता येथील एका डॉक्टर विद्यार्थिनीचा बलात्कार आणि खून झाल्याच्या आणि त्यानंतर तेथील डॉक्टरांवर केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशन या डॉक्टरांच्या संघटनेच्या वतीने शनिवार दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी देशव्यापी संप पुकारला आहे. शनिवारी सर्व सरकारी आणि खासगी हॉस्पिटल्स आणि क्लिनिक्समधील अत्यावश्यक सेवा वगळता सर्व वैद्यकीय सेवा बंद राहतील. त्याच्या समर्थनार्थ सकाळी दहा वाजता I M A hall, Dufferin Chowk, Solapur येथून सोलापुरातील सर्व पॅथीचे doctors, physiotherapist, sisters, paramedics, medical representative आणि इतर वैद्यकीय संघटनांनी निषेध मोर्चाचे आयोजन केले आहे. वैद्यकीय क्षेत्रात दररोज होणाऱ्या अशा निषेधार्थ हल्ल्यांवर सरकारने कारवाई करण्यासाठी आणि इतर मागण्यांसाठी या निषेध मोर्चाचे आयोजन केले आहे. यामध्ये सोलापुरातील सर्व डॉक्टर्स, वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्तींनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन I M A doctor Kiran Sarda, अध्यक्ष, I M A Solapur यांच्यातर्फे करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.